नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असे ब्रेड पकोडे करतोय. तर कांदा ब्रेड पकोडा हे बनवतोय आपण. त्यासाठी मी एक मोठा कांदा घेतला आहे, त्याला उभा चिरून घेतलेला आहे आणि पातळ चिरला आहे आणि त्याला असा सुटसुटीत करून घेतलेला आहे, पाहू शकता. त्यानंतर इथे आपण मिरचीचा ठेचा, तर मी लसूण घेतले 3-4 पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकायचे आहेत. तर इथे मी लाल मिरची पावडर थोडीशी टाकते, तिखट आहे मिरची म्हणून, आणि ठेचा पण टाकले आपण, हळद, त्यानंतर पाव चमचा जिरं, अगदी थोडासा गरम मसालाही टाकलेला आहे आपण, आणि हळद. त्यानंतर ओवा टाकायचा आहे, एक अर्धा चमच्यापेक्षा थोडा कमी आहे. आता यामध्ये आपण बेसन टाकायचं आहे. तर हे बेसनचं पाकीट मी आत्ताच आणले आणि फोडलेलं आहे, म्हणजे चाळलं नाही आहे, स्वच्छ आहे. सर्व मिक्स करायचं आहे. आता बघा व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर आपण यामध्ये मीठ टाकलेलं नाही, त्यामुळे मी आता काय करते, पहिले मीठ टाकून घेते आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी टाकूया आणि हे मिक्स करून घेऊया. बेसन, कांदा सर्व छान मिक्स करायचं, जास्त पातळ नाही करायचं किंवा जास्त घट्ट पण नाही. ही रेसिपीना मी पहिल्यांदा बनवली तरीसुद्धा खूप छान झाली, अजिबात बिघडत नाही आणि चवीला अप्रतिम लागते. नक्की बनवा, न घाबरता बनवा, अजिबात चुकणार नाही. तर हे आपण असं पीठ बघा मिक्स करून घेतलेलं आहे, छान मिक्स झाले. हवे ते आपण जास्त बेसन कमी जास्त लागते तसं टाकून घ्यायचं. त्यानंतर इथे मी ब्रेड घेतलेत. आपण ह्याच्या कडा नाही काढल्या तरी पण चालेल, मधनं फक्त कट करून घ्यायच्या आहेत. मी थोड्याशा ब्रेडच्या कडा काढत आहे आणि त्यानंतर असं मधनं आपल्याला कट करून घ्यायचे. बघा तुम्ही व्हिडिओत पाहताय, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आता काय केले मी, एका बाजूला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. तर तेलसुद्धा गरम झालेलं आहे. आता काय करायचे, आता हे आहे ब्रेडचा तुकडा आपण घ्यायचा आहे कापलेला आणि त्यावर हे जे मिश्रण आहे ते दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घ्यायचं आणि हळूच असं आपल्याला हे सोडायचे आहेत. ब्रेड कसा असा लगेच गळल्या जातो, तुटतो, तरी काही घाबरायचं नाही, व्यवस्थित होतात ते. अशा पद्धतीने आपण हे ब्रेड पकोडे, कांदा ब्रेड पकोडा सोडला आहे. दोन्ही बाजूनी क्रिस्पी होईपर्यंत मस्त तळून घ्यायचे. हे थोडे थोडे चिकटले ते असे काढून घ्यायचे.
पाहू शकता मस्त झालेत आणि खरंच छान झाले होते, खूप छान झाले होते. आपल्याला असं वाटतं की आपण बनवल्यानंतर बिघडेल का काय, पण नाही, मस्त झाले, खायला पण एक नंबर लागले. त्यानंतर मी परत दुसरं बेसन मिक्स करून दुसरे पण तळले होते भरपूर. तर बघा दोन्ही बाजूने आपण मस्त असे हे क्रिस्पी तळून घेतले. कसं आहे ना, आज मुलगा घरीच आहे, त्यालाही खूप आवडले, त्यामुळे आम्ही थोडे आणखीन तळून घेतले. तर मस्त असे हे कांदा ब्रेड पकोडा तयार आहे. खूप छान लागला खायला. त्यानंतर याचबरोबर मला चटणी बनवायची होती, कारण आपण कोथिंबीरची चटणी करायची होती, पण मला कोथिंबीर भेटलीच नाही, त्यामुळे मी यामध्ये सुद्धा कोथिंबीर टाकलेली नाही आहे. तर पाहू शकता मस्त असे हे कांदा ब्रेड पकोडा तयार झाला आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते. आहा, खूप टेस्टी, चविष्ट, अप्रतिम झालेला आहे. नक्की बनवा. चला आता आपण परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.